नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विक्रांत काले, Sanket Nursery, श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर, महाराष्ट्र. मोहरने बहरलेलं झाड बघता, ही आमची आंब्याची बाग आहे. त्यात ही केशर व्हरायटी आहे. कशा प्रकारे फ्लॉवरिंग लागलं आहे. सोनपरी मार्केटमध्ये याची पण मागणी आहे व आता यूट्यूबवर याचे बरेच व्हिडिओ आहेत. फ्लॉवरिंग कशा प्रकारे लागले. पर्पल मँगो, निळ्या कलरचा आंबा, हे पाहू शकता कशा प्रकारे फुलं आणि फळं सेटिंग खूप चांगल्या प्रकारे होती. याची काडी वेगळी आहे पर्पल कलरची, तुम्ही पाहू शकता. तर ह्या व्हरायटीलाही खूप चांगली मागणी आहे. All time Thailand ATM mango, ही तर अतिशय बुटकी जात आणि लवकर येणारी व्हरायटी आहे. आता पहा, आज 22 जानेवारी 2025 आणि कशा प्रकारे घडच्या घड फळं, 4 फूट झाडाची उंची आहे, पण एकसारखी फळं कशा प्रकारे लागली तुम्ही पाहू शकता. हे कुठलं एडिटिंग केलेलं व्हिडिओ नाही. रत्नाला कशा प्रकारे फ्लॉवरिंग लागले. रत्ना हे हापूस आणि नीलमचा क्रॉस आहे, अतिशय चांगली चव आहे. यूट्यूबवर सगळ्यात जास्त व्हायरल होणारी आणि आकर्षक करणारी मियाझाकी व्हरायटी. आपण ट्रायलवरती अजून त्याला झाडं लावली, त्याला फ्लॉवरिंग आलं आहे, पण त्याचा व्हिडिओ आपण संपूर्ण फळ आल्यानंतरच करणार आहे. हापूस व्हरायटी, तिला पण फ्लॉवरिंग आलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता, लेट येतं फ्लॉवरिंग हापूसला. अशा प्रकारे ह्या वेगवेगळ्या व्हरायट्या आहेत आपल्या आणि त्याची डेमो प्लॉट, याची काडी काढून आपण शेतकऱ्यांकरता रोपं देतो, कारण स्वतः पहिले आपण त्याचा प्रयोग शेतात केलेला आहे आणि मग दाखवतो.